लकी
एकदम बढ़िया बन रही है भाई,
एकदम बढिया.
एकदम बढ़िया.
आज मी बनवणार आहे चटपटीत अशी रेसिपी. तुम्ही बनवली आहे का अशी रेसिपी? त्यासाठी मी इथे घेतलेले आहे भिजवलेले चणे घेतलेले आहे. मी इथे थोडे भिजवलेले चणे घेतलेले आहे आणि इथे शिजवलेला भात आहे आणि इथे मी दोन आलू घेतलेले आहे. हे आलू आपल्याला किसून घ्यायचे आहेत. हे आलू मी किसून घेत आहे. अशा पर आपल्याला आलू किसून घ्यायचे आहे दोन्ही पण. इथे हे आलू किसून घेतलेला आहे. हा शिजवलेला भात आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. आता मी इथे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. हा इथे मी अशापैकी भात बारीक करून घेतलेला आहे शिजवलेला. आता मी ह्या बाउलमध्ये काढून घेणार आहे. आपण मिक्सरमध्ये जे भिजवलेले होते चणे तेही बारीक करून घेतलेले आहेत आणि आपण ते ह्या मिश्रणामध्ये टाकून घेत आहोत. हे आपण जो भात बारीक केलेला होता आणि हे चणे जे बारीक केलेले होते हे आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. इथे मी काढून घेत आहे आणि अशी मी ही नवीन रेसिपी तुमच्यासाठी आणलेली आहे. अगदी Alka Ramteke Recipes घरातून. माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, फॉलो करायला विसरू नका. हे जे आपण आलू किसून घेतलेले होते हे आता आपण या मिश्रणामध्ये टाकून घेणार आहोत. इथे हे याच्यामध्ये आपण टाकून घेतलेले आहेत आलू जे किस केलेले होते. त्याचबरोबर इथे आपण कोथिंबीर टाकून घेत आहोत आणि हे जे मसाले आहेत इथे लाल मिरची पावडर, धनिया पावडर, चवीनुसार मीठ, हळद, आमचूर पावडर आणि चाट मसाला असं मी घेतलेला आहे. हे सगळं आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मिश्रण आपल्याला सर्व एकत्रित करून घ्यायचं आहे छानपैकी. हे आपल्याला सर्व एकत्र करून घ्यायचं आहे, छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व अशापैकी आपण एकत्र करून घेऊ आणि अशी मस्त चटपटीत अशी आपली ही रेसिपी तयार होणार आहे. चणे आणि भात शिजवलेला बारीक, अजून आलू आहे, यांचं हे सर्व मिश्रण करून अशी हे चटपटीत रेसिपी आपण तयार करून घेणार आहोत. मी हे इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. एकीकडे मी इथे कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे गरम व्हायला. आपलं ते तेल गरम झालेलं आहे आणि आपण त्याच्यामध्ये याचे छोटे छोटे गोळे असे बाउल्स टाकून घेणार आहोत. आपले गॅस कमी आहे, कमी आचेवरती आपण याला टाकून घेणार आहोत. अशापैकी आपल्याला इथे हे टाकून घ्यायचं आहे.
आणि खायला खूप मस्त लागते. मला तर बनवता बनवताच माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर तुम्ही हे रेसिपी नक्की बनवून बघा, खूप छान लागते. आपल्याकडे रात्रीचा उरलेला भात जरी असेल त्याचे पण आपण असं मिश्रण तयार करून बनवून घेऊ शकतो. अशापैकी मी इथे हे छोटे छोटे बॉल्स करून टाकलेले आहे. आपण याला कमी आचेवरती छानपैकी तळून घेणार आहोत. हे बघा, इथे मी हे पलटून घेतलेले आहे आणि किती छान दिसत आहे. तसेच खायला पण एकदम मस्त आणि छान लागतात, खुशखुशीत लागतात. अशापैकी तुम्ही हे रेसिपी तयार करून घ्या. इथे मी याला पलटून घेतलेले होते आणि हे बघा मस्त त्याला असा कलर आलेला आहे. अशापैकी तुम्ही बनवून घ्या. हे इथे आपले हे तळून झालेले आहे आणि आपण याला कमी आचेवरती, अगदी कमी आचेवरती याला आपण तळून घेतलेलं आहे. बघा किती छान दिसत आहे, कलर मस्त आलेला आहे, ब्राऊन कलर आलेला आहे अगदी. आणि तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. अशापैकी मी इथे हे सर्व काढून घेतलेले आहे. हे बघा, इथे मी हे काढून घेतलेले आहे सर्व. तर अशा प्रकारे इथे हे आजची आपली रेसिपी तयार झालेली आहे. तर अशापैकी तुम्ही ही रेसिपी तयार करून घ्या. इथे मी हिरवी चटणी घेतलेली आहे, तुम्ही टमाटर सॉससुद्धा घेऊ शकता आणि खायला अतिशय छान लागतात. तर ही होती आजची आपली रेसिपी. तर मला कमेंट्समध्ये कळवा कशी झाली तर आजची रेसिपी.